पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी pramod gahala आणि तुम्ही बघत आहात pramod gahala हा यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज माझ्यासोबत एक खास माणूस आहे आणि आम्ही एक अशा ठिकाणी जात आहे, तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघणारच आहात. तर नक्कीच त्या माणसाबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. तर आज आम्ही सोंग रेकॉर्डिंगसाठी जात आहे स्टुडिओला आणि त्या स्टुडिओचं नाव आहे डिंपल मुझिक स्टूडियो. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ लास्टवर बघत राहा आणि माझ्या जोडीला एक खूपच म्हणजे खूपच मोठे सिंगर आहेत, तर नक्कीच व्हिडिओ बघत राहा. मी त्या सिंगरचा नाव सांगणार आहे आणि त्याची भेट पण करून देणार आहे. आणि कौशिक दादाच्या स्टुडिओला मी पहिल्यांदा जात आहे, तर नक्कीच व्हिडिओ बघत राहा. तर आता मी तुम्हाला दाखवतो माझ्या जोडीला कोण आहे तो. त्या सिंगरची तुम्हाला मी ओळख करून देतो. तर आपल्यासोबत आज आहे shantaram wagh दादा. तुम्ही तर यांना ओळखत असाल, खूप म्हणजे खूपच फेमस असे सिंगर आहेत.
हाय,
आणि दादानी मला सांगितलं की आज आपण अशा अशा ठिकाणी जाणार आहे सोंग रेकॉर्डिंगसाठी. तर नक्कीच तुम्ही बघत राहा कसं प्रकारे सोंग रेकॉर्डिंग होतं. आणि मी पण पहिल्यांदाच कौशिक दादाच्या स्टुडिओला जात आहे. तर दादा थोडंसं सांगा काय विशेष.
नमस्कार मित्रांनो, मी आज pramod gahala तर एक मित्र म्हणून आणि त्याला सांगितलं की तू तर खूप दिवसापासून कुठं दिसत नाही, तर माझ्याबरोबर चल कौशिकच्या स्टुडिओला.
हां,
आणि त्या स्टुडिओला मी पण माझ्या स्वतःच्या चॅनलवरती एक दोन सॉन्ग अपलोड करणार आहेत, तर तुम्ही सपोर्ट करा आणि या प्रमोददादाच्या पण चॅनलला सपोर्ट करा.
तर दादानी सांगितल्याप्रमाणे मी पण बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ अपलोड करत नाही होतो आणि तुम्हाला पण दादांच्या चॅनलवर सॉन्ग बघायला भेटत नव्हते. तर नक्कीच आता आम्ही दादाच्या चॅनलवर पण सॉन्ग लवकरात लवकर नवीन चॅनलवर घेऊन येणार आहे. तर नक्कीच दादांना पण सपोर्ट करा आणि मला पण सपोर्ट करा. मी पण बऱ्याच दिवसापासून यूट्यूबला ऑनलाईन नव्हतो आणि दादा पण त्यांचे पण काही सॉन्ग येतात दुसऱ्यांच्या चॅनलवर, पण त्याच्या मेन स्वतःच्या चॅनलवर सॉन्ग येत नाही होते.
स्वतःच्या नाही.
तर आम्ही नवीन सुरुवात करणार आहे. तर नक्कीच मित्रांनो तुमचा सपोर्ट असून द्या, कारण की व्ह्युअरचा सपोर्ट हाच आमच्यासाठी खूप म्हणजे खूप मोठा सपोर्ट आहे. तर नक्कीच व्ह्युअरसाठी दादा थोडेसे दोन शब्द सांगा परत.
नमस्कार मित्रांनो, मी स्वतःच्या चॅनल म्हणजे मयुरी म्युझिक, त्याच्यावर तर सॉन्ग आहेतच, पण स्वतःचा म्हणजे एक shantaram wagh म्हणून एक कुठंतरी ओळख पाहिजे. मी खूप बघतो, पण लोक आणि जे खास खास मित्र आहेत ते सुद्धा सांगतात की तू स्वतःचं काहीतरी स्वतःचा चॅनल चालू कर. आता सगळ्यांचं ऐकून आणि सगळ्यांचं मनोगत आणि खास करून तुमचा सपोर्ट जर असला तर आम्ही नक्कीच एकदम आदिवासी परंपरा गावठी ह्या पद्धतीने आम्ही खरोखरच गाणी अपलोड करू.
आणि हां, दादाच्या चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. नक्कीच तुम्ही चॅनलला व्हिजिट करा आणि दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारे सॉन्गची तुम्हाला अपडेट लवकरात लवकर मिळून जाईल. तर चला आता आपण स्टुडिओला निघू. दादा पण घरीच आहेत, आपण आताच फोन केला होता त्यांना. चला दादा, आता आपले निघू.
हाय.
फायनली आपण पोहोचलेला आहे कौशिक दादाच्या घरी, कारण की आज कौशिक दादांच्या घरी स्टुडिओ आहे. तर नक्कीच बघा व्लॉग्स. तर आपण घरामध्ये जाऊ. तर बघू शकता या ठिकाणी कौशिक दादा बसलेला आहे आणि शांताराम दादा तिथे गाण्याची प्रॅक्टिस करत आहेत. आणि थोड्याच वेळात आपण या ठिकाणी रेकॉर्डिंगची सुरुवात करणार आहे. तर कौशिक दादा, मी बऱ्याच दिवसापासून तुमचे सॉन्ग बघत होतो आणि तुमच्या स्टुडिओला व्हिजिट करायचा होता, पण काय योगायोग नाही भेटला आणि आज अचानक आलो. तर खूप म्हणजे खूप बरं वाटलं स्टुडिओ बघून, कारण की घरच्या घरी स्टुडिओ आहे आणि एकदम होम स्टुडिओ आहे.
होम स्टुडिओ.
तर म्हणजे बघायला खूप भारी वाटतं आणि खूप म्हणजे खूप चांगला तुमचा स्टुडिओ आहे. तर आमच्या प्रेक्षकासाठी काय थोडे बोलणार?
धन्यवाद. काय बोला आता, या तुम्ही पण या, सॉन्ग बनवायचे असतील तर आपला कधी पण एनी टाईम, असं संध्याकाळी सकाळी कधी पण कॉल करायचा यायचं, कारण की होम स्टुडिओ आहे ना, असं यायचं आहे स्टुडिओ कधी टाईम नसतो असं, कधी पण any time.
नक्कीच. हां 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 हां. तर नक्कीच कौशिक दादांच्या स्टुडिओला या. स्टुडिओचं नाव आहे डिंपल, मी बघितलं तर Dimple studio.
Dimple studio, Dimple recording.
तर नक्कीच तुम्ही पण कौशिक दादांच्या स्टुडिओला भेट द्या आणि आम्ही थोड्याच वेळात सॉन्ग रेकॉर्डिंग करणार आहे, तर नक्कीच बघत राहा. आणि सॉन्ग शांताराम दादांच्या नवीन चॅनलवर येणार आहे, तर त्या चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्कीच तुम्ही बघा.
केला धर उजेडात. मेल्या सोड माझा हात केला धर उजेडात, मेल्या सोड माझा हात केला धर उजेडात. ही लेडीजची आहे. मेल्या सोड माझा हात केला धर उजेडात, मेल्या सोड माझा हात केला धर उजेडात. मी काय सांगणार, तू उभा राहणार क्लास.
मिल्या सोड माझा हात केला घर उजेडात, मिल्या सोड माझा हात केला घर उजेडात.
गायिका आहेत संजनाताई रावते, तसेच
हाय.
बाय.
शांतारामदादा वाघ आणि ऑपरेटर कौशिक वाडे दादा आणि त्याचा पार्टनर आहे.
आणि हा तो पार्टनर आहे कौशिकचा.
तर खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे आम्ही या ठिकाणी सोंग रेकॉर्ड केलेलं आहे आणि लवकरच तुम्हाला सोंग बघायला भेटेल. खूप म्हणजे खूप भारी झालेलं आहे सोंग. मला तर म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलेलं आहे आणि मी पहिल्यांदाच कौशिक दादांच्या स्टुडिओला आलो. तर थोडक्यात मी संजनाताईला विचारतो आणि
नको.
नको विचारू, विचारला
सोंग कसं वाटलं असं थोडा <laughs> सोंग कसं
आता झालं विचार.
सॉंग मस्त, सॉंग मस्त आहेत दोन पण.
वाटलं? हां. आणि दादा सोंग टाईम म्हणजे कधी परत सोंग येईल असा तुमचा अंदाज?
हाय हाय. लवकरात लवकर येईल असा मी प्रयत्न करतो आणि कौशिकला पण सांगतो का जरासा लवकर कर. मी लग्नाची.
कौशिक दादा, सोंग कसा वाटला?
मस्त.
मस्त सॉन्ग झालेले आहेत दोन सॉन्ग. बघण्यासाठी चंद्रमा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते लगेच नोटिफिकेशन येईल यूट्यूबवर.
हां, तर नक्कीच सोंग लवकरात लवकर येईल. दादांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच जाऊन व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर भेटू सोंगमध्ये.